चाळीसगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025, ward kramank 14 मध्ये उमेदवारांकडे वाढता जनसंपर्क. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 तोंडावर आलेली असून सर्वच पक्षांच्या उमेदवारांनी जनसंपर्क मोहीम वेगाने सुरू केली आहे. ward kramank 14 मधील भारतीय जनता पार्टीचे दोन अधिकृत उमेदवार देशमुख दीपक गुलाबराव व खान रुबीना अमजद यांच्या प्रचार उपक्रमांना स्थानिक मतदारांकडून उत्सुकता दिसून येत आहे. खान रुबीना अमजद या बाबाठेकेदार यांच्या वहिनी असून परिसरातील विविध थरातील नागरिकांसोबत संवाद साधत आहेत. महिलांपासून तरुणांपर्यंत आणि ज्येष्ठ नागरिकांपर्यंत त्यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याचे त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. तसेच देशमुख दीपक गुलाबराव यांनीही घर ते घर संपर्क वाढवून मतदारांच्या अडचणी जाणून घेण्यावर भर दिला आहे. दोन्ही उमेदवारांच्या भेटीगाठी आणि जनसंपर्कामुळे वार्डमध्ये निवडणुकीचे वातावरण जोर धरताना दिसत आहे. नगरपालिका निवडणूक प्रक्रिया पुढील काही दिवसांत अधिक गती घेण्याची अपेक्षा असून मतदारांमध्येही उत्सुकता वाढत आहे.